तर मित्रांनो, आज आपण अमेरिकेमध्ये हॉस्पिटलची रचना कशी आहे हे बघणार आहे. अमेरिकेमध्ये हॉस्पिटलमध्ये जाणं हे अतिशय अवघड अशी गोष्ट आहे. अवघड गोष्ट म्हणजे काय, तुम्हाला वाटेल की भारतासारखं आपण इमिडिएटली आजारी पडलो आणि आपल्याकडे असणारी जी डॉक्टर यंत्रणा आहे ती इमिडिएटली अवेलेबल आहे. म्हणजे भारतामध्ये डॉक्टरांचं प्रमाण लोकसंख्येच्या मानानं खूप आहे, त्यामुळं आपल्याला जर काही कोणत्याही प्रकारची म्हणजे मेडिकल फॅसिलिटी घ्यायची असेल तर इमिडिएटली आपल्याला मेडिकल फॅसिलिटी मिळू शकते. परंतु अमेरिकेमध्ये डॉक्टरपर्यंत पोहोचणं हे खूप अवघड आहे. आपण आता अलिना हेल्थ केअर हे जे अर्जंट केअर hospital आहे तर इथं आता आहोत. अर्जंट केअर या हॉस्पिटलचा अर्थ असा की इथं फक्त इमर्जन्सी केसेस, म्हणजे जर समजा तुम्हाला आत्ता हॉस्पिटलमध्ये जायचं आहे तर डायरेक्ट इथं अमेरिकेमध्ये कुठल्याही हॉस्पिटलमध्ये तुम्हाला जाता येत नाही. म्हणजे आठ दिवस, पंधरा दिवस किंवा एक महिना अगोदर तुम्हाला आजारानुसार ते डॉक्टर अवेलेबल आहेत का हे बघावं लागतं आणि त्यानुसारच तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊ शकता. म्हणजे डायरेक्ट आत्ता आजारी पडलोय आणि आत्ता हॉस्पिटलमध्ये जायचं आहे तुम्हाला, तर अशा केसेसमध्ये अशा अर्जंट केअरमध्ये जावं लागतं. नॉर्मल hospital तुम्हाला जाता येत नाही. मग अशा हॉस्पिटलमध्ये काय केलं जातं, तर तुमचा आजार कोणत्या प्रकारचा आहे यानुसार ते तिथल्या ज्या नर्स आहेत ते तुमची पहिली प्राथमिक माहिती पूर्ण फोनवरून घेतात. त्यानंतर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये यायला सांगतात. इथं हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर किती पेशंट तुमच्या अगोदर तशा प्रकारच्या आजारानं आहेत ते बघितलं जातं, डॉक्टर्स आहेत का ते बघितलं जातं आणि हे सगळे जर असतील तर त्यानुसार तुम्हाला तीन चार तासांनी तुमचा नंबर येतो. जर तीन चार तासांनी डॉक्टरकडे तुमचा नंबर आला आणि डॉक्टरनं तुम्हाला चेक केलं तर त्यामध्ये काय होतं की त्यामध्ये जर त्यांना वाटलं की तुम्हाला इमिडिएटली काही करायची गरज नाही, ओके, तर ते तुम्हाला तात्पुरत्या काही गोळ्या देऊन तुम्हाला घरी जायला सांगतात आणि ठराविक टेस्ट करायला सांगतात. पण हे खूप अवघड आहे. म्हणजे जर समजा तुमच्या पोटात दुखतंय आणि तुमच्या पोटातलं थांबत नाही तर हे डॉक्टर तुमच्या पूर्ण सगळ्या ब्लड टेस्ट, स्कॅन सगळे करून घेऊन मग तुम्हाला ट्रीटमेंट चालू करतात. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला भारतासारखं इमिडिएटली ट्रीटमेंट इथं मिळत नाही. तर ही एक अतिशय अवघड गोष्ट अमेरिकेमध्ये आहे. त्यानंतर इथले डॉक्टर पूर्ण सिम्पटम्स अनालिसिस केल्याशिवाय डायरेक्ट कुठल्याही प्रकारचं स्वतःच्या आपण सांगितलेल्या गोष्टीवरती विश्वास ठेवून मेडिसिन देत नाहीत. ही एक इथली चांगली बाब आहे. इथली टेक्नॉलॉजीयुक्त असे हे दवा हॉस्पिटल्स, मोठे हॉस्पिटल्स इथं अवेलेबल आहेत. परंतु इथे काम करणारे जे डॉक्टर्स आहेत ते वेळेला खूप महत्त्व देतात. म्हणजे ठराविक वेळेमध्येच, ठराविक पोर्शनमध्येच ते अवेलेबल असतात.
आणि तुम्हाला जर समजा सपोज हृदयविकाराचं किंवा कुठलेही म्हणजे स्पेशल कॅटेगरीमधले जे नाक, कान, घसा किंवा डायबिटीस, हायपरटेन्शन अशा प्रकारचे जे डॉक्टर्स आहेत ते इमिडिएटली अवेलेबल नाहीत. त्यासाठी तुम्हाला त्यांची अपॉइंटमेंट घ्यावं लागते. महिना महिना, दीड दीड महिना, दोन दोन महिने तुम्हाला थांबावं लागतं. काय काय म्हणजे मेंदूवरचे वगैरे असे जे डॉक्टर आहेत, म्हणजे न्यूरोलॉजिस्ट या कॅटेगरीतले, तर असे डॉक्टर सहा सहा महिने तुमच्यासाठी अवेलेबल नाहीत. तर अशा केसमध्ये जर इमर्जन्सी असेल तर तात्पुरतं तुम्हाला त्या आजाराला बरं केलं जातं आणि मग तुमच्या प्रायोरिटीनुसार आजार किती क्रिटिकल आहे, म्हणजे मरणाच्या दारात असलेल्या पेशंटला पहिली प्रायोरिटी दिली जाते आणि त्यानंतर मग बाकीचे. म्हणजे त्या मानानं आपण आपल्या देशामध्ये अतिशय सुखी आहोत. अतिशय अत्याधुनिक प्रकारची एवढी मोठी हॉस्पिटल्स इथं अवेलेबल असून सुद्धा कुणालाही तितक्या इझिली इथं हॉस्पिटलमध्ये जाता येत नाही. त्यानंतर हॉस्पिटलमध्ये इथं अजून एक गोष्ट आहे की आपल्यासारखं शंभर, दोनशे, पाचशे रुपये इतकी डॉक्टरांची फी नाही. इथं हजारो डॉलर डॉक्टरांची फी आहे. म्हणजे एका एका वेळी हॉस्पिटलमध्ये जाण्याचे जे चार्जेस आहेत ते खूप असे मोठे चार्जेस अमेरिकेमध्ये आहेत. मग त्यासाठी काय करावं लागतं, तर अमेरिकन गव्हर्नमेंट आपल्या नागरिकांसाठी प्रत्येकासाठी ठराविक प्रकारचा विजा सॉरी प्रत्येक नागरिकाचा इन्शुरन्स करून देतं आणि इन्शुरन्सशिवाय इथं राहणं हे अतिशय मुश्किल आहे. म्हणजे महिन्याला एका माणसाला आठशे ते नऊशे डॉलर इतका इन्शुरन्सचा खर्च आहे आणि जर असा खर्च नाही केला तर आणि तुम्ही जर आजारी पडला तर अशा प्रकारे या केसेसमध्ये केअर करणं हे खूप क्रिटिकल आहे. तर मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या घराजवळ असलेलं हे जे अर्जंट केअर hospital आहे हे hospital दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु एक गोष्ट इथं अतिशय चांगली आहे, म्हणजे कुठल्याही आगा आजाराचं पूर्ण निदान केल्याशिवाय इथली मंडळी मेडिसिन देत नाहीत. म्हणजे अंदाजे जे मेडिसिन द्यायची पद्धत आहे ते इथं नाही. त्यानंतर इथं प्रत्येक गोष्टीची पूर्ण चाचपणी केली जाते आणि मगच मेडिसिन दिलं जातं. त्यानंतर आपल्याकडे भारतामध्ये फक्त डॉक्टर हा जो एरिया आहे त्यालाच खूप प्राधान्य आहे, तसं इथं नाही. नर्सिंग स्टाफ असेल, इथले त्याचे कर्मचारी आहेत, फार्मसी आहेत, तर या सगळ्यांना इथं इक्वली महत्त्व आहे. त्यानंतर इथं फार्मसीची रचना कशी आहे, म्हणजे जिथून तुम्ही औषधं घेता तर इथं डायरेक्ट आपण चिठ्ठी घेऊन औषधं घेऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला तुमच्या डॉक्टरला भेटून डॉक्टरनं दिलेली जी औषधं आहेत ते डॉक्टर त्या फ फार्मा कंपनीला किंवा फार्मसीचं जे मेडिकलचं शॉप आहे तर त्यांना ते मेडिसिनची लिस्ट पाठवतात आणि ती त्यांच्या आत म्हणजे ईमेलने जाते. आपल्या हातातून ती लिस्ट देऊन ते औषधं देत नाहीत आणि ज्यांना ती लिस्ट पाठवलेली आहे त्याचा ॲड्रेस आपल्याला दिला जातो आणि त्यानुसार तुम्हाला ही मेडिसिन जी आहे ती अवेलेबल केली जातात.
तर डायरेक्ट तिथं औषधही मिळत नाही. त्यानंतर ही जी hospital आहेत तुम्ही बघू शकता की किती प्रशस्त प्रकारचे hospital आहेत. म्हणजे छोटे दवाखाने किंवा आपल्यासारखं एक रूमचं क्लिनिक इथं नाही, तर अशी प्रशस्त मोठी हॉस्पिटल्स इथं या अमेरिकेमध्ये अवेलेबल आहेत. आणि त्याच्या आसपासचा एरिया तुम्ही बघताय, हे सगळा मोठा हजारो एकरचा हा एरिया ह्या हॉस्पिटलचा आहे. अशी प्रशस्त hospital आहेत, कारण या देशाला जमीन मोठ्या प्रमाणामध्ये अवेलेबल असल्यामुळं अशा प्रकारची प्रशस्त hospital सेवा देणं हे त्यांना शक्य झाले. त्यानंतर हँडिकॅप जे लोक आहेत तर त्या या देशामध्ये त्यांची विशिष्ट अशी काळजी घेतली जाते. जे अपंग पेशंट आहेत त्यांना घरापासून बस सेवा दिली जाते, म्हणजे स्पेशल कॅटेगरीमधल्या ज्या बसेस आहेत तर त्या ह्या लोकांच्यासाठी अवेलेबल आहेत. तर हे hospital आणि त्याची वेगवेगळी वैशिष्ट्य तुम्ही बघू शकता. लहान मुलांसाठी इथं खेळण्याची अशी स्पेसिफिक सोय केली जाते. लहान मुलांना ज्यावेळी दवाखान्यात आपण घेऊन जातो तर लहान मुलांसाठी ला डॉक्टर जे आहेत ते लहान मुलांसारखे लहान होतात, त्यांच्याबरोबर खेळतात, गाणी म्हणतात आणि त्यांना आपलं करतात आणि मग त्या पुढं त्यांना मेडिसिन दिलं जातं. त्याचप्रमाणे वयस्कर माणसांसाठीही स्पेशल <coughs> काळजी घेऊन हे डॉक्टर औषधे देतात देतात. आणि इथं म- मनुष्याच्या आयुष्याला खूप असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणजे जो रोगी आहे त्याची विशेष अशी काळजी घेऊन औषधं दिली जातात. इथं जी ऑपरेशन होतात तर ही ऑपरेशन ओपन पद्धतीनं ऑपरेशन केली जातात. म्हणजे आत डॉक्टर ऑपरेशन करत असताना त्याच्या नातेवाईकांना आत येण्याची मुभा आहे. म्हणजे ना नातेवाईक आत येऊन ऑपरेशन कसं चाललंय हे रूममध्ये येऊन बघू शकतो. त्याचप्रमाणे डिलिव्हरी वगैरे असे जर केसेस असतील तर ती डिलिव्हरी तुम्हाला दाखवली जाते. त्यानंतर तिथं डॉक्टरांनी वेगवेगळे मोठे आत स्क्रीन ठेवलेले आहेत आणि त्या स्क्रीनवरती तुम्हाला आत काय चालू आहे हे सगळं दाखवलं जातं. डॉक्टरांना कुठल्याही प्रकारचे एक्स्ट्रा चार्जेस किंवा जादा पैसे घेता येत नाहीत. तुम्ही त्याच्यावरती लगेच क्लेम करू शकता किंवा ग- त्यांना जाब विचारू शकता. त्याच प्रमाणे इथं तुम्हाला डॉक्टर काय मेडिसिन देतात, त्या मेडिसिनमध्ये काय गोष्टी, काय घटक आहेत, तर या सगळ्या गोष्टीही तोची माहिती डॉक्टरनं देण्याची कंपल्शन इथल्या गव्हर्नमेंटनं त्यानं केलेलं आहे. त्यानंतर या देशामध्ये मोठ्या प्रमाणावरती आरोग्य रचनेवरती पैसा खर्च केला जातो. विशेष गोष्ट म्हणजे इथं वातावरण तुम्ही बघताय एवढं क्लीन आणि नीट वातावरण असल्यामुळं शक्यतो लोक आजारी पडत नाहीत. म्हणजे माझा स्वतःचा एक्सपिरियन्स सांगायचा झाला तर मला इथं येऊन आत्ता सध्या जवळजवळ एक वर्ष कंप्लीट होऊन जास्तच दिवस होतील. प्रचंड थंडीमध्येही मी आजारी पडलेलो नाही. याचं कारण इथं व्हायरसचं प्रमाण जे आहे ते शून्य किंवा त्याच्याबरोबर आहे. तर मला वाटतंय तुम्हाला मी अमेरिकन हॉस्पिटलबद्दल दिलेली माहिती ही नक्कीच आवडली असेल.
जर तुम्हाला आवडली तर त्यातला कोणता भाग तुम्हाला आवडला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला या या हॉस्पिटलमधून काय वाटलं, भारतामध्ये आपण अशा प्रकारची यंत्रणा करू शकतो का, हेही मला नक्की कळवा. आणि आपल्या हॉस्पिटलमध्ये असलेल्या पॉझिटिव्ह गोष्टी ह्या नक्कीच युजफुल आहेत, त्यासाठी आपल्यावरती उपचार करणाऱ्या डॉक्टरांना धन्यवाद म्हणायला शिका, कारण ते अतिशय कमी दरामध्ये आपल्याला ट्रीटमेंट देत आहेत. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन गोष्टीच्या नवीन माहितीसह आपण पुन्हा काही अमेरिकेतील गोष्टी शोधूया. तोपर्यंत बाय.